SIP अर्थात सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन हा शब्द एवढा पॉप्युलर झालेला आहे की या शब्दाचा वापर करून काही लोक insurance पॉलिसीज विकतायत. सो ते बरोबर करतायत, चुकीचं करतायत, यात आपल्याला पडायचं नाहीये. पण insurance वेगळं आणि इन्व्हेस्टमेंट वेगळं हे आपण समजून घेतलं गेलं पाहिजे. insurance ला जर आपण इन्व्हेस्टमेंट जर समजत असू तर त्याची फार मोठी किंमत मोजावी लागेल. म्हणून insurance चा जर आपल्याला जर विचार करायचा असेल तर प्रामुख्याने हे हेल्थ insurance, term insurance आणि ऍक्सिडेंटल insurance असे हे प्रामुख्याने insurance येतात. एवढं जर घेतलं तर त्याची गरज फुलफिल होते, तर त्याच्या व्यतिरिक्त कोणत्याही insurance ची प्रामुख्याने गरज राहत नाही. राहिला विषय हा नंतर इन्व्हेस्टमेंटचा येतो. इन्व्हेस्टमेंट करत असताना सिस्टमॅटिकली जी प्रोसेस आहे, जी पर्टिक्युलरली म्युच्युअल फंडसाठी वापरली जाते, SIP, SIPच्या माध्यमातून म्युच्युअल फंडमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट केली गेली पाहिजे. यामध्ये जर तुमचं काही कन्फ्युजन असेल तर तुम्ही या नंबरवरती संपर्क करून कन्फ्युजन तुम्ही दूर केलं गेलं पाहिजे. केवळ मार्केटमध्ये प्रोडक्ट आहेत म्हणून ते खरेदी करण्यात काही पॉईंट नाही.